जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळेगाव येथे शाळा प्रवेश उत्सव न भूतो न भविष्यती आणि अमरणीय आनंददायी असं मंगलमय वातावरणात संपन्न झाला आहे. खुलताबादचे गटशिक्षण अधिकारी केवट, शिक्षण विस्तार अधिकारी भोसले हे देखील सकाळी 7:15 शाळेत उपस्थित होते. शाळा प्रवेश आकर्षणासाठी सुंदर सजावट केलेल्या बैलगाडीतील शाळा प्रवेशित चिमुकल्यांना विद्यार्थ्यांना बसवून विद्यार्थ्यांची शाळा प्रवेश दिंडी सकाळी 7:30 वाजता काढण्यात आली. गोळेगावातील आदर्श माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच श्रीमान संतोष जोशी यांच्या संकल्पनेनुसार शिक्षणातून घडणारे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व शासकीय अधिकारी, शास्त्रज्ञ, उद्योजक, व्यावसायिक यांची थीम करण्यात आली. या थीमचे शाळा प्रवेश दिंडीत सादरीकरण करण्यात आले. थीममधील सहभागी विद्यार्थ्यांना पदानुसार त्यांच्या ड्रेसवर बॅचेस लावण्यात आले होते. त्यांना दिलेल्या पदानुसार त्यांनी ड्रेस देखील परिधान केले होते. आजच्या दिंडीतील प्रमुख आणि आगळेवेगळे शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारे वास्तवदर्शी शिक्षण चित्र या थीममधून नागरिकांच्या तसेच उपस्थित सर्वांच्याच थेट हृदयापर्यंत पोहोचलं, यात शंका नाही. गावातून सकाळी प्रवेश दिंडी फिरवून आल्यानंतर गोळेगाव ग्रामपंचायत येथे नित्यनियमाने दररोज होणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती खुलताबाद तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी विलासजी केवट यांच्या हस्ते करण्यात आली होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.